42 सुटला या मैदानातला. 5 गाड्या पळतात. इकडे 1 नंबरवरती गाडी पळते सुळेवाडीकरांची, त्यांना लढत पड्याल 2 नंबरवरती छत्रपती संभाजीनगरकर देत आहेत आणि तिकडे खाल्ल्या अंगाला चित्र्या पळतोय. लढत चालू आहे तिघांच्या मध्ये. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल होते सुळेवाडीकर आणि पड्याल होते छत्रपती संभाजीनगरकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामॅनकडं. घ्या मागा 43 लावून घ्या. गाडी क्रमांक 42चा निकाल. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न प्रशांत भैया डिसले सुळेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. भारतभर कोण पळलं त्याचंही नाव सांगा.